नमस्कार मित्रांनो, मी अभिजित देशमुख. मी आहे सध्या पॅरिसमध्ये आणि सुप्रभात पॅरिसवरनं. बर्सी नावाच्या एका छोट्याशा पॅरिसजवळच्या एरियामध्ये आमचं हॉटेल आहे आणि अ, आज खूप उत्कृष्ट वाटतं आहे, कारण की टिपिकल युरोपियन वेदर, थोडासा प- थंडीचं वातावरण आहे, पाऊस पाऊससुद्धा थोडा पडला आहे, खूप उत्तम आहे. तर मित्रांनो, काल मी इथं लँड झालो. अम, तसं अ, काहीच प्रॉब्लेम नाही झाला, बाहेर निघालो. पण हे ऑफिशियल हॉटेल असतानासुद्धा एअरपोर्ट ते ऑफिशियल हॉटेलपर्यंत आम्हाला ट्रान्सपोर्ट भेटला नाही. थोडंसं मिसमॅनेजमेंट आहे इथं. अम, त्यानंतर मी मीडिया प्रेस सेंटरला गेलो, तिथं अ, तिथंसुद्धा तिथून हॉटेलपर्यंत ट्रान्सपोर्ट नव्हता. एकंदरीत एम बी सीसुद्धा जे जवळपास तीन ते पाच हजार लोकांसाठी असतं, ते फक्त इथे एक हजार लोकांसाठी दिसत आहे. त्यामुळे थोडंसं पॅरिस अ, ऑलिम्पिक्स असं वाटतं की कॉस्ट कटिंगवर चालू आहे. अ, या आज पहिला दिवस आहे, तर बघावं लागेल की पुढे काय काय अनुभव येतात. ओव्हरऑल जे अ, पत्रकारांना जे पी व्ही सी म्हणजे ॲक्रेडिशन कार्ड भेटत असतं, तो त्यांचा विजा असतो. अ, मला बाय the way फार काही प्रॉब्लेम झाला नाही, पण अनेक पत्रकारांना एअरपोर्टवर थांबवण्यात आलं, त्यांना विचारण्यात आलं की हे काय आहे. पण अनेक लोकांना कन्व्हिन्स करू लागलं की हे विजा असतं. अं, एक अ, माझे कलिग आहे दिल्लीमध्ये, त्यांना चक्क अ, दीड तास एअरपोर्टवर थांबवण्यात आलं अ, हे प्रूव्ह करायला की हे एक विजा आहे. अ, मला पुण्यात असताना एका फॉरेक्स कंपनीच्या मल्टी करन्सी कार्ड देताना एका कंपनीने नाकारलं, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे पी व्ही सी होतं ॲक्रेडिटेशन, हे विजा नाही आहे. पण आता काय करणार, लोकांना माहिती नसतं. तर कुठे ना कुठे असं वाटतं की ही सगळी माहिती जी असते ऑलिम्पिक्सबद्दल, अ, ही अनेक एअरलाईन्स, जितके पण इकोसिस्टीम आहे लॉजिस्टिक ट्रॅव्हल करण्यासाठी, त्यांनापर्यंत हे पोहोचणं पाहिजे. खैर, आजचा दिवस काय आहे, तर आज शूटिंगची प्रॅक्टिस शॅटरूमध्ये आहे. सत्तावीस तारखेपासून इव्हेंट चालू होणार आहे. आर्चरीची आज मेन्स आणि वुमेन्स टीम दोन्ही प्रॅक्टिस करणार आहे. सकाळी मेन्स टीम, संध्याकाळी अ, दुपारी अ, व- अ, माफ करा, ब- सकाळी वुमेन्स टीम, दुपारी मेन्स टीम, कारण की उद्या इंडिव्हिज्युअल रँकिंग राऊंड असणार आहे. तर इंडिव्हिज्युअल रँकिंग राऊंड म्हणजे काय? तुमच्या क्वालिफिकेशन तुमच्या क्वालिफिकेशनप्रमाणे तुम्हाला एक रँक दिला जाईल आणि त्याप्रमाणे मग ड्रॉ निघतो. मग number one seed number sixty फोरशी खेळतो, number two number sixty three, असं होत असतं. त्यामुळे उद्याचं रँकिंग राऊंड फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर टेनिसमध्ये अ, रोहन बोपन्ना, श्रीराम बालाजी रोलँड गॅरोसवर प्रॅक्टिस करणार आहे. काल इथं पाऊस पडला होता, त्यामुळे त्यांना प्रॅक्टिस करता आलं नाही. तर त्यावेळेस खरंच बघण्यात असेल की आज काय किती अ, क- खेळाडू प्रॅक्टिस करते. आपण बरेच ठिकाणी फोटोज बघतोय की अ, अ, भारताचे काही खेळाडू अ, स्पेनच्या दिग्गज ग- राफेल नादालसोबत भेटले, सत्यच गणसेकरन झाला आणि अ, त्या तो कार्लोस अल्कराज सुद्धा सुद्धा भेटला. तर एक छान इथं वेगळं माहोल पण असतं. विलेजमध्ये ॲथलीट असतात, दुसऱ्या देशाचे भेटतात, तर अ, त्यांच्यासाठी पण उत्तम वाटतं आहे. तर खरी पॅरिसची सुरुवात आज झाली मित्रांनो. माझ्या अ, व- हे व्हिडिओज नक्की बघत राहा आणि I hope तुम्हाला माझं मराठी कव्हरेज आवडेल. धन्यवाद.